पुणे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटनेचे माजी सरचिटणीस प्राध्यापक विजयानंद दुशिंग यांचे दिनांक 3 जुलै 2024 रोजी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांचे वय 72 वर्ष होते. पुणे हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान निधन झाले. प्राध्यापक विजयानंद दुशिंग सर हे इंग्रजी विषयाचे उत्कृष्ट प्राध्यापक म्हणून आबासाहेब गरवारे या महाविद्यालयात होते. ते विद्यार्थी प्रिय होते. ते उत्तम व्यक्त होते. आपल्या कर्तृत्वामुळे महाराष्ट्रभर शिक्षकांच्या प्रसिद्धात होते. सन 1980मध्ये संघटनेच्या सुरुवातीच्या काळात ते पुणे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षण संघटनेचे सराचे सरचिटणीस होते. अनेक शिक्षक प्रश्नावर झालेल्या आंदोलनात त्यांचा मोठा सहभाग होता. सोलापूरचे ससाने सर यांच्या समवेत शिक्षक संचालक कार्यालयाच्या समोर त्यांनी आमरण उपोषण केले होते. मोर्चे, संप यांचे समर्थपणे नेतृत्व करून त्यांनी कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकांच्या अनेक प्रश्नांची सोडवणूक केली होती. शिक्षण खात्यातील अधिकारी व शासकीय स्तरावर संघटनेचे प्रश्न कौशल्याने मांडून ते सोडवण्यात त्यांचा हातखंड होता. संघटनेसाठी त्यांनी केलेले योगदान हे न विसरण्यासारखे आहे. माननीय हर्षवर्धन पाटील यांच्या हस्ते झालेला त्यांचा सत्कार, फर्ग्युसन कॉलेज वार्षिक सभेत केलेले भाषण अविस्मरणीय आहे. त्यांच्या जाण्याने संघटना एक उत्तम नेतृत्वाला मुकली आहे. पुणे जिल्हा कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना, विभागीय कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक संघटना व महाराष्ट्र राज्य कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षक महासंघाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य व सभासद यांच्यातर्फे दुशिंग सरांना महापूर्ण श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. संघटनेचे माजी सरचिटणीस सेक्रेटरी प्राध्यापक संतोष फास्के सर, माजी सरचिटणीस प्राध्यापक पंडितराव पाटील सर, प्राध्यापक ST Pawar sir, प्राध्यापक शहापुरे पडवळ, प्राध्यापक रोडे लक्ष्मण विद्यमान अध्यक्ष, विद्यमान सरचिटणीस पुणे जिल्हा प्राध्यापक विक्रम काळे सर, पुणे विभागीय व सर महासंघाचे माजी माजी पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य व सभासदकडून दुशिंग सरांना श्रद्धांजली वाहण्यात येत आहे. प्राध्यापक विजयानंद दुशिंग सरांच्या काळाच्या पडद्याआड जाण्याने शिक्षण क्षेत्रातला उत्कृष्ट वक्ता हरपला आहे. त्यांच्या अंतिम इच्छेप्रमाणे BJ medical कॉलेजला देहदान करण्यात आले. दुशिंग सरांच्या आत्म्यास चिरशांती व सद्बुद्धी लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना व भावपूर्ण श्रद्धांजली. सरांच्या निधनामुळे त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. त्यातून सावरण्याची शक्ती त्यांना मिळो हीच news9marathi वृत्तवाहिनीतर्फे ईश्वरचरणी प्रार्थना व सरांना भावपूर्ण श्रद्धांजली. मनोज खोपडे, news9marathi, Pune.